नमस्कार, मी Bharat Joshi, विज्ञान शिक्षक. एक छान व्हिडिओ आहे हा, निसर्गाशी पक्षी कसे समरस होतो त्याचा. आपण बघू शकता, परसात हे एक माझ्या अंजीरचं मी झाड आहे आणि त्याला एक अंजीर पण आलेला आपण बघू शकताय. समोर मस्त छान झोपाळा. तर आपल्या लक्षात एक गोष्ट आणून द्यायची आहे, आश्चर्यकारक. हे छोटंसं झाड आहे आणि हे झाड अगदी तसं म्हटलं तर पावसाच्याच छायेत येते, पाऊस त्याला लागत असतो. एक आश्चर्य मी तुम्हाला इथे दाखवतोय, अगदी नकळत, जसं जंजिरा किल्ला समोर गेल्यावरच त्याचा दिसतो तसं इथे एक शिंपी पक्षाने खूप सुंदर असं हे घरटं केलेलं आहे. आपण जर पाहू शकत असाल तर त्या पक्षाने तिथे तीन अंडी घातलेली आहे. त्यापैकी एक आपल्याला स्पष्टपणे दिसते, तीन अंडी घातलेली आहे. आता किती विपरीत परिस्थितीमध्ये तो तिथे आपलं जे पुढची पिढी आहे ते त्याला जन्म घालण्याचा प्रयत्न करतो आहे. विपरीत परिस्थिती अशी की अगदी पावसाचे दिवस आहेत आणि ते जे पानाचं जे वय असेल, किती दिवस ते पान त्या झाडाला असेल त्याचं पण कदाचित त्याला अभ्यास असेल आणि असा अभ्यास करून कधी ते पान पडेल तर त्या मेन व्हाईल त्या पिरियडमध्येच त्याचं ब्रीडिंग तिथे होईल असा त्याचा कदाचित अभ्यास असावा निसर्गाच्या कृपेने. तर हा अभ्यास करून तिथे आता पिलं जन्माला येतील आणि ते किती दिवस राहतील आणि ते पान किती दिवस असेल हा सगळा अभ्यास एक निसर्गाचा अभ्यासक म्हणून त्याचा असेल. तर हा सुंदर व्हिडिओ आपल्यासाठी सादर. पर्यावरणाचं रक्षण आपण करूया. बघू, मी बघत राहीन आणि काही आपल्याला पुढचे व्हिडिओ त्या पिलाचे दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.